आत्ताच्या विधानसभेचा निकाल एवढा विरोधकांच्या जिव्हारी लागलेला आहे, त्याच्यामुळे ते तो निकाल सहनच करू शकत नाही आणि त्याच्यामुळं हे वेगवेगळ्या गोष्टी आता काढायला लागलेल्या आहेत की evm मध्ये दोष आहे किंवा आणखी काही आहे. वास्तविक ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नाहीये. मी आता पण आदरणीय बाबा आढावांना तेच सांगत होतो की बाबा, आज जर निकाल वेगळा लागला असता तर कोणी त्याच्याबद्दल आम्ही पण बोललो नसतो आणि यांनी तर एकदम मोठ्या मोठ्या मिरवणुका काढून आनंदोत्सव साजरा केला असता. परंतु त्यांनी जे काही त्यांची एकी दाखवायचा प्रयत्न केला त्याबद्दल शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही, आमच्यावर जास्त विश्वास ठेवला आणि म्हणून अशा प्रकारचा निकाल लागलाय. आता ते म्हणतात की सुप्रीम कोर्टाने पण सांगितलंय की evm च्या बद्दल तुम्ही तक्रारी करणं योग्य नाही आणि त्यांनी केस पण दाखल करून घेतली नाही, तरी पण हे म्हणजे सुप्रीम कोर्टाचं ऐकायला तयार नाही. evm मध्ये घोटाळा आहे तर तो घोटाळा सिद्ध करून दाखवला पाहिजे की evm समोर ठेवून की कसं ते चुकीचं आहे, तेही ते दाखवत नाही. नुसता त्यांचा रडीचा डाव चाललेला आहे आणि अनेकांचा दारुण पराभव झालेला असल्यामुळं त्या पराभवाचं खापर हे evm वर फोडलं जात आहे आणि इतर आम्ही आणलेल्या योजनांवर फोडलं जातं. आता योजना आम्ही आणणारच ना. आम्ही सरकार चालवायला घेतल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये आमच्या परीनं लोकाभिमुख कारभार करण्याचा प्रयत्न आणि चांगल्या चांगल्या लाभ देणाऱ्या योजना आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार, तो आम्ही केला.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.